तुम्ही खरेदी करत असलेली भाजी ही उकिरड्यावरची आहे का? कारण फेकून दिलेला हा भाजीपाला पुन्हा एकदा विक्रीसाठी आणला जातोय. सडलेल्या भाजीमधून निवडलेल्या भाजीची पुन्हा विक्री केली जाते असा धक्कादायक प्रकार समोर आलाय. APMC मध्ये सडलेल्या भाजीची पुन्हा एकदा विक्री केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. तुम्ही रस्त्यावर बसलेल्या भाजी विक्रेत्यांकडनं स्वस्त दरामध्ये भाजी खरेदी करत असाल तर सावधान, आधी हा व्हिडिओ पहा. सध्या मान्सूनपूर्व पावसामुळे Navi Mumbai तल्या APMC भाजीपाला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाला सडतोय, त्यामुळे भाजीपाला फेकून देण्याची वेळ व्यापाऱ्यांवर आलेली आहे. मात्र याच फेकलेल्या भाजीपाल्यामधून भाजी वेचून ती रस्त्यावर विक्री करण्यासाठी काही जण भाजी घेऊन जात आहेत. फेकून दिलेला भाजीपाला पुन्हा एकदा विक्रीसाठी आणला जातोय, त्यामुळे सर्वसामान्यांच्या आरोग्यासोबत हा अक्षरशः खेळ सुरू आहे. भाजीपाल्यामधून भाजी गोळा करताना APMC market परिसरात अनेक जण पाहायला मिळतात. त्यांच्यावर आता कोणाचाही वचक राहिलेला नाहीये. सुरक्षा रक्षक देखील याकडे दुर्लक्ष करतायत. हात सडलेला भाजीपाला स्वस्त दरात मिळतो म्हणून आपण फुटपाथवरनं भाजी खरेदी करतो. आणि या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊयात. आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक सध्या आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. स्वाती, नेमका काय प्रकार घडलेला आहे?
एकंदरीत 2 दिवस पाऊस पडत आहे आणि पाऊस पडत असल्यामुळे जो भाजीपाला येतोय तो बऱ्याच प्रमाणात सडला जात आहे. मग तो फळभाजीपाला असेल, पालेभाजी असेल, सगळ्याच प्रकारच्या भाज्या या सडल्या जात आहेत आणि त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना त्या फेकून द्याव्या लागत आहेत. परंतु हाच भाजीपाला काही लोक हे वेचत आहेत आणि तोच भाजीपाला पुढे बाहेर जाऊन फुटपाथवर विक्री केली जात आहे. या संदर्भात अनेकदा भाजीपाला व्यापाऱ्यांनी देखील कंप्लेंट केल्या होत्या की अशा प्रकारे भाजीपाला सडक्या भाजीपाल्यातून वेचून बाहेर विकला जात आहे, त्यांच्यावर कारवाई करा. त्यानंतर महापालिकेने तिकडे फुटपाथवरती जाळी बसवून त्याला प्रतिबंध घातला होता, परंतु अशा प्रकारचे काम अजून सुद्धा सुरू होत आहेत की सडक्या भाज्यांमधून भाज्या वेचून हे काही जी माणसं आहेत आपल्याला दिसतात की ती प्रत्यक्ष बाहेर विकायला नेत असल्याचं दिसून येत आहे.
निश्चितच धन्यवाद स्वाती या सविस्तर माहितीसाठी. तर भाजीमधून निवडलेल्या भाजीची पुन्हा एकदा विक्री केली जाते. हा भाजीपाला सडलेला भाजीपाला फेकून दिला जातो आणि त्याच्यामधून निवडून पुन्हा एकदा काही ठराविक भाजीपाला विक्रीसाठी आणला जातोय. उकिरड्यावरची भाजी तुम्ही खरेदी करताय का असा देखील प्रश्न आता या व्हिडिओमुळे समोर आलेला आहे. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रात सतत पाऊस पडत आहे आणि त्याचा फटका भाजीपाल्यांना बसलेला दिसून येतो. आपण मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजी मार्केट मध्ये आहोत, जिथे आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात भाजी ही आलेली आहे, परंतु पालेभाज्या ज्या आहेत त्यांना पाणी लागल्यामुळे बऱ्याचशा भाज्या या फेकून द्याव्या लागतात. काय सांगाल एकंदरीत आजची परिस्थिती काय आहे भाजीपाल्याची आणि दर काय आहे?
भाजीपाल्याची परिस्थिती मतलब पाऊस कंटिन्यू पाऊस असल्यामुळे माल खराब झाले आणि वारंवार पाऊस आल्यामुळे माल टिकत नाही.
रोज दोन दोन तीन तीन गाड्या फेका लागते माल. हे बघा, पूर्ण मालाची नासवाडी झाली. आता 4 दिवसानंतर माल मिळणार पण नाही. आता आम्ही 10-12 रुपये गड्डी विकतो, ते तुम्हाला 40 रुपये पण भेटायचे नाही समोर. एवढा पाऊस झाला की अतोनात जेवढे लावलेल्या वस्तू आहेत सगळे टोटल पावसाने नाश झालेले. 1.5 महिना जाणार, त्याच्यामध्ये काहीच नाही मिळणार. यावर्षी तर पीक पूर्ण पावसाने घेऊन गेलेले, त्याच्यामुळे काहीच वाढवा नाही आणि त्याच्यामध्ये पैसे पण मिळणार नाही.
नक्कीच आपण बघतोय की शेतकरी असतील, व्यापारी असतील, या पावसामुळे त्रस्त झालेले आहेत आणि सामान्य ग्राहकांच्या देखील खिशावरती आता ताण पडणार आहे, कारण महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस पडत असल्यामुळे भाजीपाला हा खराब झालेला आहे आणि त्याची आवक आता भविष्यात कमी होणार आहे पुढील महिन्यांमध्ये आणि त्यामुळे भाजीचे भाव वाढण्याची शक्यता आहे. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.
तर या मान्सूनपूर्व पावसामुळे Navi Mumbai तील APMC भाजीपाला मार्केटमध्ये हा भाजीपाला सडतोय, त्यामुळे फेकून दिला जातो, व्यापारी त्याला फेकून देत आहेत. मात्र याच फेकलेल्या भाजीपाल्यामधून भाजी वेचून ती रस्त्यावर विक्री केली जाते. काही जण भाजी अशा पद्धतीनं त्या ठिकाणची वेचतायत आणि रस्त्यावर नेऊन त्याच भाजीपाल्याची विक्री करतायत, असा हा धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यामुळे आता यांच्यावर कारवाई होणार का? कारण हा सरळ सरळ सामान्यांच्या जीवाशी, त्यांच्या आरोग्याशी खेळ आहे. APMC market परिसरात अनेक जण अशा पद्धतीनं भाजीपाला वेचताना आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. सर्रासपणे दिवसा ढवळ्या हा प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे. त्यांच्यावर कुणाचाही वचक राहिलेला नाहीये. मान्सूनपूर्व पावसामुळे भाजीपाला खराब होतो, सडतो, व्यापारी त्याला फेकून देतात आणि त्याच फेकलेल्या भाजीपाल्यामधून निवडक भाजीपाला ह्या काही महिला, इथले काही पुरुष अशा पद्धतीनं वेचताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि बाहेर रस्त्यावर जाऊन, APMCच्या बाहेर जाऊन त्याच सडलेल्या भाजीपाल्याची विक्री देखील होत असल्याचा आता धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. Zee 24 तासनं हा संपूर्ण प्रकार समोर आणलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीनं सडलेला भाजीपाला त्या ठिकाणाहून वेचला जातोय, उचलला जातोय हे आपल्याला पाहायला मिळतंय आणि बाहेर नेऊन हाच सडलेला भाजीपाला पुन्हा एकदा विकला जातोय. त्यामुळे सर्वसामान्यांच्या आरोग्यासोबत आता हा खेळ सुरू आहे. याला जबाबदार कोण आहे असा देखील सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय आणि जे कोणी असं करताय त्यांच्यावर आता कारवाई होणार का, काय कारवाई होणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. APMCच्या परिसरामधील सुरक्षा रक्षक असतील किंवा इतरही व्यवस्था असेल, ते नेमकी काय काम करतीये असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.